गेल्या तीन महिन्यांपासून राज्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड गाजत आहे. त्यात तत्कालीन मंत्री धनंजय मुंडे यांचा खासमखास वाल्मिक कराड यांच्यासह सहा जणांना बीड पोलिसांनी अटक केली असून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. मात्र या हत्येतील एक अर्थात कृष्णा आंधळे हा आरोपी अजून फरारच आहे. यांच्यामुळेच वाल्मिक कराड यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करणं पोलिसांना भाग पडलं. कारण एका व्हॉट्सॲप ग्रुपवर संतोष आंधळे याने संतोष देशमुख यांना मारहाण करण्याचा व्हिडिओ व्हायरल केला होता. त्यामुळेच या खटल्याला खरे बळ मिळाले. मात्र कृष्णा आंधळे सापडत नसल्यानं अनेक शंका कुशंका चर्चिल्या जात होत्या. त्याची हत्या करण्यात आल्याची चर्चा रंगली होती. अशा परिस्थितीत नाशिकच्या गंगापूर रोड भागात बनकर नामक व्यक्तीला दत्त मंदिराच्या जवळ कृष्णा आंधळे एका सहकार्यासह दिसून आला. हा कृष्णा आंधळेच असल्यानं त्यांनी सांगितलंय.
कुणाला बघितलं आणि काय झालं?
सकाळी साडेनऊच्या दरम्यान जेव्हा घरून मी निघालो, आनंद हाईट तिथं मी राहतो, दर्शनाला दत्त मंदिरापाशी जेव्हा येतो मी किंवा सकाळी रोज येतो, संध्याकाळी सकाळी रोज गर्दी असती, ज्येष्ठ नागरिक पण लोक असतात. त्या फांद्याच्या तिथं दोघं जण उभे होते आणि माझी नजर गेली तर कोण आहे काय आहे, कारण काय हल्ली जे काही प्रकार चालू आहे महाराष्ट्रात ते आपण रोज बघतोय. त्यांनी जेव्हा मास्क खाली केला लगेच ओळखलं का हा कृष्णा आंधळे. आणि कृष्णा आंधळे असताना लगेच नऊ वाजून बेचाळीस मिनिटाला गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला आणि तो मखमलाबादच्या दिशेने निघून गेला. हे मी बघितलं. दहा हजार टक्के तो कृष्णा आंधळेच होता आणि तो शंभर टक्के नाशकात आहे हे मी.
बनकर यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर सारी यंत्रणा कामाला लागली. घटनास्थळाचे सीसीटीव्ही फुटेज मागवून तपासून घेण्यात आले.
आपण त्यांच्या मदतीने आपण रस्त्यावरील जे C C T V footage आहे ते त्यांना सोबत घेऊन C C T V footage check करत आहोत. त्या ठिकाणी सुनियोजित सुयोजित गार्डन आहे, त्या गार्डनच्या या ठिकाणावरील आपण C C T V footage बघितलं. नऊ सेहेचाळीस वाज नऊ छत्तीस नऊ छत्तीसला तो त्यांनी जी संशयित जी गाडी सांगितली त्या वर्णनाची आणि ते ते त्या ठिकाणाहून जाताना दिसत आहे. तर आमच्यासोबत कोणी शोध शोध पथकाची क्राईम युनिटची पण टीम आहे ते आणि गंगापूर पोलीस स्टेशन. आता ह्याच गाडीचा जे साक्षीदारांनी सांगितलेले आहे वकील साहेबांनी, त्या गाडीचा आम्ही पुढे शोध घेत आहोत आणि त्या पद्धतीने आमचा तपास चालू आहे.
सर, पण गाडीचा नंबर
त्यांनी जे वर्णन सांगितलं, जे पुढे गाडी गेली ना, ती गाडी कुठपर्यंत जाते, जसा मार्ग मिळाला त्या पद्धतीने.
कृष्णा आंधळे हा मखमलाबाद गावाच्या दिशेनं दुचाकीवर गेल्याचं दिसत असल्यानं पोलिसांनी तीन पथकं त्याच्या मागावर सोडण्यात आली. मात्र सायंकाळपर्यंत तरी पोलिसांच्या हाती काहीही धागेदोरे लागलेले नाही. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.